मावशी, लोकसभेच्या निवडणुका आहेत, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आपल्या विभागाचे खासदार आता अमोल कोल्हेचे आहेत.
मग आता निवडणूक लागलेली आहे, 13 तारखेला मतदान आहे. शिवाजी आढळराव, अमोल कोल्हे असे 32 उमेदवार आहे. संधी कोणाला द्यायची?
जो चांगलं काम करीन त्याला.
कोण चांगला?
आता शिवाजीराव आढळरावनी भरपूर कामं केलेत आमच्याकडे आणि लोकांचं जास्त लई म्हणजे मत त्यांनाच आहे. ते म्हणतात त्यांनी लई कामं केल्यात, गोरगरिबांची पण केल्यात आणि जे श्रीमंत आहे त्यांची पण केलं.
तुमच्या गावातली काही लोक असं म्हणतायत की विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या कामावर आम्ही खुश आहोत, आम्ही त्यांचे फॅन आहोत.
होऊ द्या ना, मग का नाही आमच्याकडे डांबरी रोड केला? अजून यावंडे गोटाळेत गाड्या पलटी होत्यात, येऊन बघा आता अजून डांबरी रोड नाही आमच्या इथं.
तुमचे आमदार काय करतात?
मग आमच्या आमदारांना पत्र देऊन देऊन कंटाळलोय आम्ही. त्यांना पण जरा बाकीच्या लोकांची
मग तुमचे आमदार शिवाजी आढळरावांच्या सोबत आहे.
आहेत ना, पण त्यांनी पण सहकार्य करायला पाहिजे ना. समजा तुम्ही जर आम्हाला सांगितलं का आता त्यांच्याकडे जाऊन आम्ही सहकार्य करतो आणि तुम्हाला जर दुसरी चार लोक सांगत असेल, तुम्ही ऐकायला नाही ना पाहिजे त्यांचं, तुम्ही सांगायलाच पाहिजे हा रोड कोणासाठी.
कोण हलक्या कानाचं? हलक्या कानाचं कोण?
आता हलक्या कारण आपलीच लोक आहेत, आपलीच लोक त्यांच्यापर्यंत जाऊन भेटतात.
नाही, त्यांच्या कानी कोणी लागलं? हलक्या कानाचं कोण, आढळराव की मोहिते?
मोहिते नाही ना, आढळराव पण नाही, पण आपल्या गावची लोक जर गेली तर ते व्हायलाच पाहिजे ना. आपण तिथपर्यंत जात नाही तर होत नाही.
मतदारांनी कोणाला स्वीकारलं पाहिजे आणि कोणाला नाकारलं पाहिजे?
पण आता स्वीकारायचं ना करायचं कसं आहे, जो काम चांगलं करीन त्याला स्वीकारलंच पाहिजे.
तुमच्या मनातला खासदार कोण?
माझ्या मनातला आढळराव.
आढळराव.
त्यांनी कामच केले,
मग आढळरावांचं एवढं चांगलं काम होतं तर मागच्या वेळेला मतदारांनी त्यांना घरी का बसवलं?
मंजूर करून त्यांनी रोड आणलेला तरी बंद पाडला होता.
एवढं हळू का सांगता?
नाही हळू काय समज, मोठा आवाज आहे माझा, पण का बंद केलं मग? मला तेच म्हणायचं की यांनी पण लक्ष टाकायला पाहिजे होतं ना. हे पण निवडून आलेलेच होते त्या काळात, मग त्यांनी म्हणायला पाहिजे होतं, त्यांनी पण सहकार्य त्यांना करायला पाहिजे होतं ना. ते नाही येऊ द्या निवडून, पण रोडचं काम झालं असतं का नाही? मग आता किती ठाकरवाडीपर्यंत रोड एवढा कच्चा आहे, मयत झालं काही झालं तर जाता येत नाही, येता येत नाही, लोकांना किती अडचणी आहेत.
अमोल कोल्हे तरुण आहे, होतकरू आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये पोटतिडकीनं मांडतायत.
मग आता पाठीमागे निवडून आले तर त्यांनी भेट तरी द्यायला पाहिजे होती थोडीशी.
त्याच्या भेट द्यायला पाहिजे.
हा, नाहीच दिली, आज अजूनही नाही भेट दिली. आम्ही पण
भाऊ, काय मतदारसंघात हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
सध्या कसं आहे माहिती आहे का, आत्ता मतदारसंघात जर पाहिलं तर आढळराव लोक नाराज आहे. कसं आजकाल शून्य मतदारसंघ आहे. सांगायचं झालं तर तात्पर्य काय होतं, आज जे BJPने जे राजकारण केलेलं आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळात जे राज्य व्हायचं, फोड आणि राज्य करा, हेच सध्या त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं 40 आमदार गेले, पूर्ण राज्य पक्ष जात नाही, फक्त ते 40 आमदार गेलेत, मतदार आहे तेच राहिलेत. आणि ते कट्टर शिवसैनिक असतील किंवा कट्टर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतात, ते कट्टर असतात. तुमच्या येण्याने आणि जाण्याने काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळं आजपर्यंत म्हणजे असं वातावरण होतं की सांगायचं तर आढळराव जर शिवसेना असते तर हमखास आढळराव विन झाले असते. पण काय झालं, तुम्ही शिवसेनेतनं राष्ट्रवादीत, राष्ट्र म्हणजे शिवसेनेतनं याच्या जात पहिल्यांदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, त्याच्यानंतर त्याच्यातनं बाजूला शिंदेच्या शिवसेनेत गेले, शिंदेच्या शिवसेनेत राष्ट्रवादीत गेलं. मतदार एवढे वेडे नाहीत ना का तुम्हाला विन करून द्यायला. आढळराव तसं आढळराव गेले, अमोल कोल्हे तसं एक त्याच्यावर कोणता आरोप नाही आज रोजी, ज्याच्यावर आरोप आहे ते सगळे गेलेले आहेत, ज्यांचा आरोप नाही. आणि त्या दृष्टीने आज शरद पवारांवर म्हणा किंवा उद्धव ठाकरेंवर म्हणा एक समाजाची भावना आहे. BJPचे राजकारण खेळते, त्याच्या ते फक्त CBI ED यांचा योग्य वापर करते, दबाव आणते. जे भ्रष्ट आहेत ते गेले, जे भ्रष्ट नाही ते तेच राहिले. तुम्ही पाहिले असेल का ज्यांनी ज्यांनी आवाज उठवला त्यांच्या त्यांना त्यांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जसं आवळल्या तसे ह्या इलेक्शनमध्ये मतदार त्यांच्या मुसक्या नक्की आवळतील, कारण का समाजाचा हा बदल महत्त्वाचा आहे. कारण का आज सुज्ञ नागरिक महत्त्वाचा आहे. त्याच्यातनं असा फायदा होईल का जेणेकरून इथून पुढे पक्ष फोडायचं, राज्य करायचं ह्या गोष्टी होणार नाही. मी तर असंच म्हणेल, येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकसभेमध्ये जास्त करून जे गेलेत त्यांच्या अपोजिट मतदान करून का कोणताही पक्ष फोडण्यासाठी महत्त्वाचं काय मत नाही. तुमची नीतिमत्ता साफ असेल तर तुमचा विजय, एवढंच मी सांगेल.
मावशी, खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
मला नाही काही समजत.
माहिती येत नाही. खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हेच का, आढळराव का नको?
तो विषय नाही काही, पण आता चालू घडीला शेतकऱ्यांचे नाराजी आहे ना, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही व इतर काही गोष्टी असतात, त्याच्यामुळं ते नको वाटतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.